भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने मनसेच्या वतीने nashikच्या शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले आहे. या प्रसंगी मनसेचे सर्व पदाधिकारी व तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील देखील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी Lokshastranews बोलताना माजी गटनेते दिनकर अण्णा पाटील व तसेच सलीम मामा शेख यांनी अधिक माहिती दिली.
बाबासाहेब आंबेडकरांचा 6 डिसेंबर महापरिवर्तन दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जगभर आज हा महापरिवर्तन दिनाचा कार्यक्रम साजरा होतोय. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जगात एकही शब्द नाही का त्यांनी इतकं मोठं काम या देशामध्ये सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज संपूर्ण देशभरच नव्हे, जगात जर खरंच सगळ्यात जास्त पुतळे कोणाचे असतील तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. त्यांच्या या कामाबद्दल म्हणून मी प्रथम सांगितलं का जगात एकही शब्द नाही त्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात काम. आणि आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आमचे प्रकाशजी पगारे यांच्या पक्षाच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी बाबांना नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत. सर्व जग नतमस्तक होतंय आणि मी खरंच सांगेल की शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या विचाराने हा देश चालू आहे आणि त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो जाईल त्याला कधीही देव माफ करणार नाही. म्हणून मी आज पुनश्च एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं महापरिवर्तन दिनाच्या या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वांना जय भीम सर्वांना.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही नतमस्तक व्हायला आलेलो आहे. असंख्य संपूर्ण जगामध्ये सर्व आंबेडकर प्रेमी जनता असेल, सर्व बाबासाहेबांना नतमस्तक होता. चैत्यभूमीवरती लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांचे अनुयायी त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जात असता मी महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करतो.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.